रत्नवार्ता संपादक संतोष सिंग चव्हाण. मी चव्हाण नगर या परिसरात आलेलो आहे. आपल्यासोबत आहे जे पुरस्कारी, खरोखरच यांचं जे कार्य आहे, तर प्रथमतः यांचं नाव जाणून घेऊया, प्रथमतः यांच्याशी चर्चा करूया या विषयावर.
नमस्कार, मी विठ्ठल कृष्ण कडू, योग शिक्षक. अनेक वर्ष या भागामध्ये योगाचा प्रसार, प्रचार आणि योगाच्या माध्यमातून लोकांना आरोग्याच्या दृष्टिकोनाने कसं पुढचं पाऊल टाकता येईल या दृष्टिकोनातून मी कार्यरत आहे. अनेक वर्ष झालं मी या भागामध्ये, ह्या भागातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये योगासनामध्ये कार्यरत आहे.
आपण कुठं कुठं कार्य केलेलं आहे तर योगाच्या माध्यमातून, तर आपल्याला काय देणार आहे माहिती त्या संदर्भात?
आजपर्यंत अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर आम्ही खेळायला सहभागी झालेलो. हरियाणा असेल, पॉंडेचेरी असेल, तामिळनाडू असेल, कलकत्ता असेल, झारखंड असेल, मुंबई असेल, कर्नाटक असेल, अनेक राज्यांमध्ये आम्ही स्पर्धेमध्ये भाग नोंदवून निसताच भाग सहभाग नाही तर आम्ही विजयी झालेलो आहोत. रत्न वार्ताहरचे संपादक श्री संतोषी चव्हाण यांनी मला संपर्क साधून आपल्याला जी योग्य संधी दिली, तळागाळातील विद्यार्थ्यांना घडवण्याची, मला पुढं जाण्याची एक संधी दिली, त्याबद्दल मी रत्न वार्ताहर या वार्ताहराचे आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. पुढील कार्यास त्यांचा उज्ज्वल असा भविष्य तयार हो.